आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या अस्मितेलाच आव्हान दिल्याचं समोर आम आदमी पार्टी. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्या हक्कभंगाच्या प्रस्तावाला मंजुरी. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, जालन्यातील मारहाण झालेल्या पीडित कुटुंबाची मागणी. आणि रायगडच्या पेणमध्ये गणपती कारखानदार आक्रमक. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बीड जिल्ह्यात दिलेले बोगस प्रमाणपत्र वापस घेण्याचं काम धीम्या गतीने सुरू असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी माध्यमांसमोर केलाय. महिनाभरात दिलेले अडीच हजार सर्टिफिकेट परत घेऊन त्याचे रजिस्ट्रेशन रद्द केलं जाणार असून या प्रकरणी जिल्ह्यात तीन ठिकाणी गुन्हे दाखल झाल्याची माहिती सोमय्या यांनी दिली आहे. तर बोगस प्रमाणपत्र वाटल्याप्रकरणी गेवराई तहसीलचा कर्मचारी सुनील केदारला निलंबित केल्याचं सोमय्या यांनी सांगितलंय.
नायब तहसीलदारनी दिलेले पंचवीसशे सर्टिफिकेट हे परत मिळवायचे आहेत. त्याचं काम फार धीमा गतीने चालू आहे. आज त्या मीटिंगमध्ये पुढच्या महिन्याभरात हे सगळे पंचवीसशे ओरिजिनल सर्टिफिकेट परत मिळवले जाणार आणि पुढच्या आठ दहा दिवसात त्यांचं जे रजिस्ट्रेशन झालं आहे ते रद्द केले जाणार. बीड जिल्ह्यात तीन ठिकाणी एफ आय आर झालेल्या आहेत. त्या तपासाला पण गती देण्याचं मान्य झालं आहे. जे मी म्हणत होतो ते सिद्ध झालं. आपल्याला माहित आहे की गेवराईमध्ये तहसील ऑफिसमध्ये काम करणारा सुनील केदार तो या घोटाळ्यात सामील आहे हे सिद्ध झालं, त्याला निलंबित करण्यात आलं आहे. मी आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन मागणी केली आहे की सुनील केदारवर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे. सुनील केदारने सांगितलंय की नायब तहसीलदार आणि तहसीलदार पण यात इन्व्हॉल्व आहे, तर त्या तपासालाही गती दिली जाणार.
बीडच्या परळीमधील महादेव मुंडे यांच्या हत्याकांडाचा तपास लागणार आहे का नाही, त्यांच्या आई आणि पत्नीने किती वर्ष न्यायाची प्रतीक्षा करावी, असा जाब ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी सरकारला केलाय. तर बाळा बांगर यांच्या पत्रकार परिषदेतील आरोपाच्या चौकशीसाठी तात्काळ एस I T नेमून गृहमंत्र्यांनी अधिवेशनात या संदर्भातील तपासाचे निवेदन सादर करावे, अशी मागणी देखील दीपक केदार यांनी केली आहे.
महादेव मुंडे हत्याकांडाला न्याय मिळणार आहे की नाही?
महादेव मुंडेसाठी एस I T का लागू होत नाही? दोन महिन्यापूर्वी आई आणि पत्नीने उपोषण करून सुद्धा तपास लागत नाही. तपास अधिकाऱ्यांनी काय तपास केला याचं उत्तर मिळत नाही. परवा दिवशी बाळा बांगर यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये उघड उघड त्यांनी सांगितलं, या आरोपामध्ये तथ्य आहे नाही याचा तपास पोलीस अधीक्षक करणार आहेत की नाही. मी राज्य सरकारला मागणी करतोय, गृहमंत्र्यांना मागणी करतोय, महादेव मुंडेचं हत्याकांड झालंय आणि त्याचा तपास लागत नाही, यामध्ये सुद्धा एस I T लागू झाली पाहिजे, सीआयडी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि अधिवेशनामध्ये गृहमंत्र्यांनी महादेव मुंडेच्या हत्याकांडाच्या तपासासंदर्भात निवेदन सादर केलं पाहिजे, ही मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे.
सत्तेसाठी खोके बोकेचे राजकारण करणाऱ्या भाजप शिंदे गटानं आता थेट महाराष्ट्राच्या अस्मितेलाच आव्हान दिल्याचं समोर आलंय. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातची घोषणा देऊन राज्याच्या अस्मितेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केलाय, असा आरोप आम आदमी पार्टीने केलाय. तर ही घटना कुठलीही चूक नसून महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या विरोधात अस्वस्थ असलेल्या जनतेला मुद्दामून चितवण्याचा कट असल्याचा आरोप अनेक जाणकारांकडून केला जात असल्याचा आरोप करत आम आदमी पार्टीने विडंबनाद्वारे एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे.
थोते बोतेच्या राजकारणामध्ये माणूस किती मिंधावू शकतो याचं आजचं हे पुढचं रूप आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये येऊन, सांस्कृतिक शहर महाराष्ट्राचं, तिथे येऊन जय गुजरातची जर घोषणा हे मिंदे सरकार आणि जे उपमुख्यमंत्री आहेत अशा पदावर असणारा व्यक्ती करतोय, त्यामुळे एका अर्थाने किती लाचार होऊ शकतो याचंच हे एका अर्थाने उदाहरण आहे. आणि त्यामुळे आपण बघतो आहोत गेल्या काही दिवसांमध्ये ती हिंदी सक्ती शाळांपासून लादण्याचा जो प्रयत्न होत होता त्याच्या विरोधामध्ये षडयंत्र आहे म्हणून आम आदमी पार्टीसहित अनेक पक्ष उभे राहिले, मराठी माणूस उभा राहिला. याच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये कुठेतरी राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक अशा पद्धतीचा हिंदीचा बुलडोझर महाराष्ट्रावर लादण्याचं षडयंत्र आहे आणि त्याचाच आजचा हा पुढचा भाग आहे हे अगदी स्पष्ट होत आहे. त्यामुळे मला या निमित्ताने महाराष्ट्र गीताच्या दोन ओळी थोड्याशा बदलून म्हणाव्याशा वाटतात. ती भीती ना आम्हा तुझी शिंद्यांच्या, शिंद्यांच्या नव्हे खरं तर मिंध्यांच्या एकनाथा, अस्मानाच्या सुलतानीला सुद्धा जबाब देतील इथल्या जिभा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा.
एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या जय गुजरातच्या घोषणेवरून आता मोठे राजकीय वादंग निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. यावर विरोधकांकडून जोरदार टीका केली जात असताना एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत घेत आपली भूमिकाही मांडली आहे. गुजराती संस्थेच्या कार्यक्रमात मी ती घोषणा दिली, यात गैर काय असं सांगत एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंनी तसेच म्हटल्याचा व्हिडिओ दाखवत आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते.
छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात पायी जाणाऱ्या सहा जणांना भरधाव कारने उडवल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून जखमी झालेल्या तीन जणांवर जिल्हा रुग्णालय आणि एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर अपघात झाल्यानंतर नागरिकांनी कार चालकांना पकडलंय, मात्र जखमी नागरिकांना मदत करताना आरोपी कार चालक पसार झालाय. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्तांनी घटनास्थळावरून माहितीही दिली आहे.
या ठिकाणी काळा गणपती जो आहे, या ठिकाणी एक अ, लाल कलरच्या स्विफ्टने, चा नंबर एम एच वीस एच एच शून्य सात शेहेचाळीस शेहेचाळीस आहे. त्या कारनी अ, जे ते अ, दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळी जे चालत होते, अशा एकूण सहा जणांना त्या कारनी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही पी I Kalyankar साहेब आणि मी आम्ही सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी तपासले. त्यामध्ये सहा जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथमदर्शनी. त्यापैकी तीन जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि तीन जण जे आहेत ते एम जी एम या ठिकाणी अ, त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे.
धुळे महानगरपालिकेची प्रभाग आणि वॉर्ड रचना पारदर्शकपणे करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाने केली आहे. तर काल रणजित भोसले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं पालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे प्रभाग रचनेची मागणी केली आहे. तर महाराष्ट्र शासन, निवडणूक आयोग आणि नगर रचना विभागानं धुळे महानगरपालिकेच्या वॉर्ड आणि प्रभाग रचनेसंदर्भात आदेश काढलेत. त्यानुसार नवीन प्रभाग रचना सुधारणा पारदर्शकपणे करण्याची मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाने काही मागण्या केलेल्या आहेत. आमची मागणी आहे की ज्या धुळे महानगरपालिकेअंतर्गत प्रभाग रचना होते ते पारदर्शकपणे झाले पाहिजे, शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे झाली पाहिजे, अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. आमच्या धुळे शहरामध्ये एक चर्चा चालू आहे की प्रभाग रचना करताना हा समाज तोडला जाणार आहे, त्या गल्या तोडल्या जाणार आहेत, काही ठराविक लोकांच्या दबावामध्ये प्रभाग रचना केली जाणार आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे काही दिवसांपासून येत आहेत. या निमित्ताने आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन मागणी केलेली आहे की शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे, शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रभाग रचना झाली पाहिजे, नॅचरल बाउंड्री जे आहेत त्या पद्धतीने रचना झाली पाहिजे आणि कोणाचाही दबावला बळी आपण पडू नये. अतिशय चुकीच्या पद्धतीने जी चर्चा बाहेर चालू आहे, ज्या कर्मचाऱ्यांकडे हे कामकाज दिलं आहे त्यांना सुद्धा सक्त सूचना देण्यात याव्या, अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केली आहे.
मुलीची छेड काढल्याचा जाब विचारल्यानं जालन्यात बेदम मारहाण झालेल्या कुटुंबानं न्याय देण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. टवाळखोरांनी मारहाण केलेल्या घटनेत मुलीला किरकोळ जखमा झाल्या असून तिच्या वडिलांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमींना उपचार देऊन रुग्णालयात डिस्चार्ज देण्यात आला असून गंभीर जखमी असणाऱ्या मुलीच्या वडिलांवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर पीडित कुटुंबाने घटनाक्रम सांगत न्याय देण्याची मागणीही केली आहे.
सर, ही घटना खरी आहे, खरी आहे. आम्हाला फक्त न्याय, चांगला न्याय मिळायला पाहिजे, बस एवढीच अपेक्षा आहे.
काय घटना घडली होती, काय प्रकरण होतं?
माझ्या मुली मुलीची त्याने छेड काढली. छेड काढल्यानंतर तिला बाहेर ओढलं. तिला वाचवण्यासाठी लाईनी मुलगी गेली, तिला पण बाहेर ओढलं आणि दोन तीन जण आमच्या घरामध्ये घुसले. घरामध्ये घुसून आम्हाला आम्हाला मारलं आणि मु- मुलीची छेड काढत असताना आम्ही ब- गपराव म्हणून आम्ही पण बाहेर गेलो तर आम्हाला बाहेर पण मारलं.
तुम्ही जाब विचारला होता दोन टवाळखोरांना, तेव्हा तुम्हाला देखील त्यांनी मारहाण केलेली आहे.
अ, दोन नाही सर, अकरा दहा अकरा लोक होते ते टोटल. मारहाण केली. ते अगोदर ते प्लॅनिंगच चालू होते. मारहाण केली, डायरेक्ट घरात घुसले, आमची गाडी फोडली, अ, खिडकीची काच फोडली, घरावर दगडं टाकले.
भावना दुखावणारं वक्तव्य केल्याप्रकरणी कुणाल कामरा आणि त्यांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या सुषमा अंधारेंविरोधात मागील अधिवेशनादरम्यान हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. आता पावसाळी अधिवेशनात प्रस्ताव मंजूर झाला असून या दोघांच्या अडचणीत वाढही झाली आहे. सोमवारी दोघांना याबाबत नोटीस येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. गणेश मूर्तीचं माहेरघर असणाऱ्या पेण शहरात सध्या पावसामुळे विजेचा लपंडाव सुरू आहे. सतत खंडित होणाऱ्या विजेच्या त्रासाचा फटका गणेश मूर्तिकारांना बसत असल्यामुळे मूर्तिकार आता हतबल झालेत. गणेश उत्सव जवळच आल्याने देश विदेशात जाणाऱ्या इथल्या मूर्ती लवकरात लवकर बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालंय. मात्र विजेच्या लपंडावामुळे मूर्तिकारांची अनेक कामही रेंगाळली असून गणेश मूर्तीचं काम वेळेत पूर्ण होईल की नाही असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिलाय. तर वीज पुरवठा त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा मूर्तिकारांनी वीज वितरण कार्यालयाला निवेदनाद्वारे दिलाय.
गणपतीचं सगळ्यांना माहिती आहे, बँक ऑफ इंडिया ही आमची लीड बँक आहे. जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचं लोन एका दिवसासाठी हे सगळे गणपतीवाले घेतात. कोणाचं दहा लाख आहे, कोणाचं पन्नास लाख आहे, कोणाचं कोटी आहे. आणि हे सगळं या सत्तावीस ऑगस्टला फेडायचं असतं आम्हाला या एका गणपतीच्या दिवशी. जर अशी लाईटची स्थिती असेल आणि हे गेले तीन महिने चालूच आहे, हे आता आम्ही शेवट आलोय. आणि आता जुलै ऑगस्टला हेच चालू राहिलं तर हे सगळं लोन एम एस सी बीने फेडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध होणं आवश्यक असून एकही शेतकरी यापासून वंचित राहता कामा नये अशा सूचना यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांनी केल्यात. तर महसूल भवनात जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांकडून पीक कर्ज वाटपाचा आढावा घेत बँकांनी आपल्या कर्ज वाटपाची गती वाढवण्याचे निर्देशही दिलेत.
तो उसकी या तो अपने बैंक हर एक ब्रांच में एक एक टेबल फिक्स करवा दो, चेक करता रहे कितने बैंक अकाउंट होल्ड पे गए और उसमें से कौन कौन से फंड आए हुए हैं, वो एक बार चेक कर लो और उसके बेस पे फॉलोअप करना स्टार्ट करो. कहीं भी ऐसी ब्रांच नहीं है कंप्लेन येता कामा नये की म्हणजे हम लोग उसको गलत तरीके से ट्रीट कर रहे हैं कि कोई शासकीय योजनाच्या लाभार्थीला, वो नहीं होनी चाहिए उसकी.
आंतरराज्य चोरट्यांना मदत करणाऱ्या दोन पंटरसह कोल्हापूरमधील फुलेवाडीच्या सराफास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. सराफाकडून चोरी प्रकरणातील तेरा तोळा सोनं, सातशे पंच्याण्णव ग्राम चांदी, रोख दहा हजार रुपये असा बारा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शिवाय पाच जणांच्या टोळीकडून बारा घरफोड्या उघडकीसही आणण्यात आल्यात. तर पोलिसांना यश आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेचे स्थानिक गुन्हे शाखेने यापूर्वीच आंतरराज्यीय आरोपी तौफिक शेख व सलीम शेख यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बत्तीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले होते. त्याच आरोपीने आणखीनही घरफोड्या केलेल्या आहेत व त्यातील काही चोरलेला मुद्देमाल हा दस्तगीर मुल्ला यास विकलेला आहे, अशी स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अमोल कोळेकर यास बातमी प्राप्त झाली. सदर बातमीच्या अनुषंगाने दस्तगीर मुल्ला यास ताब्यात घेतले व त्याने त्याच्याकडे सदर आरोपी यांनी मुद्देमाल दिल्याचे कबूल केले. दस्तगीर मुल्ला याने दाखल गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल हा उर्वा महालकारी व सोनार संतोष नार्वेकर यांना देखील दिल्याचे कबूल केले. या पाचही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एकत्रित तपास केला असता त्यांनी त्यांच्याकडून एकशे सव्वीस ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे सातशे अठरा ग्रॅम चांदी व इतर तांब्याच्या वस्तू हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांना यश प्राप्त झालेले आहे.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.